सेफॉलॉजी म्हणजे काय याविषयी आपल्याकडे बहुतांशी लोकांच्या मनामध्ये गैरसमजच आहे किंबहुना अत्यल्प माहिती आहे. तर सेफॉलॉजी या शब्दाचा अर्थ computerise analysis of voting pattern. त्यामुळे सेफॉलॉजी म्हणजे पॉलिटिकल मार्केटिंग नाही, तर पॉलिटिकल मार्केटिंगचा एक भाग म्हणून सेफॉलॉजीकडे आपल्याला पाहता येईल. सेफॉलॉजी हे अत्यंत प्रगत शास्त्र आहे आणि त्याला अलीकडे माहिती तंत्रज्ञानाची जोड दिल्यामुळे मल्टी डायमेन्शनल स्केचिंगमुळे त्यात एक विलक्षण अचूकता आलेली आहे. जसं ग्राहकांच्या बाजारपेठेत कन्झ्युमर मार्केटिंग असतं, तसं राजकारणाच्या बाजारपेठेत पॉलिटिकल मार्केटिंग असतं आणि कन्झ्युमर मार्केटिंगमधल्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्या आता पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये आहेत. म्हणजे कन्झ्युमर मार्केटमध्ये मार्केट रिसर्च असतो, इकडे ओपिनियन पोल असतो. कन्झ्युमर मार्केटमध्ये मार्केट सेगमेंटेशन असतं, तसंच इकडे आपल्या मतदारांची व्होट बँक असते. तिथे टार्गेट मार्केट असतं, तसंच इकडे टार्गेट पोझिशनिंग असतं. आणि या सगळ्याला पोचण्याकरता एक विलक्षण स्ट्रॅटेजीची गरज असते, ती दोन्हीकडे. कन्झ्युमर मार्केटमध्ये मार्केट शेअर म्हणजे तुमची प्रत्यक्ष विक्री, माइंड शेअर म्हणजे तुमचं नाव घेतल्यानंतर ग्राहकाच्या विचारात तुम्ही पहिले येता की नाही हे बघणं, आणि हार्ट शेअर म्हणजेच ग्राहक तुमचं प्रोडक्ट नेमकं अचूकपणे विकत घेणार की नाही हे ठरवायचं बारोमीटर. म्हणजेच माइंड शेअर, हार्ट शेअर आणि मार्केट शेअर याच्यावर कन्झ्युमर मार्केटचा डोलारा असतो. पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये हेच तर आहे. मार्केट शेअर म्हणजे तुम्ही किती जागा मिळवता, माइंड शेअर म्हणजे तुमचं नाव घेतल्यानंतर तुमचं किंवा तुमच्या पक्षाचं नाव घेतल्यानंतर लोकांना नेमकं काय चटकन आठवतं, आणि हार्ट शेअर म्हणजे ते खरोखरच तुम्हाला मतदान करणार आहेत का, याच्यावर तर सगळा डोलारा आहे. That's the parallel between consumer marketing and political marketing. Political मार्केटिंगच्या भाषेत बोलायचं झालं तर 2024च्या निवडणुकीत मार्केट लीडर या पोझिशनवर अर्थातच भारतीय जनता पक्ष आहे आणि त्याला चॅलेंजर म्हणजे नंबर 2 काँग्रेस, आणि या दोघांमधली जी गॅप आहे ती प्रचंड मोठी आहे. लक्षात घ्या, शीतपेय घेणारा किंवा एखादी मोटार गाडी किंवा स्कूटर घेणारा प्रत्येक वेळी ती पूर्णपणे वापरूनच घेतो असं नाही, परंतु त्याच्या गरजा आणि त्या वस्तूमधली जी फीचर्स आहेत ती जर आयडेंटिफाय झाली तर सेल्सची प्रक्रिया सहज आणि सुलभ पार पडते. पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये एक्झॅक्टली हेच आहे.
लोकांच्या मनात राजकीय नेत्याविषयीची जी प्रतिमा असेल, त्यांच्या ज्या गरजा असतील त्यावेळच्या, त्याचा जो प्राधान्यक्रम असेल त्याच्याशी जो जोडून घेतो तो चटकन निवडून येतो. पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये जेव्हा तुम्ही लोकांच्या मनातल्या प्रतिमेशी जेव्हा जोडले जाता तेव्हा निवडून येता. हाच तर प्रतिमांचा खेळ आहे. जसं तो कन्झ्युमर मार्केटिंगमध्ये तसाच पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये. लोकसभेमध्ये साधारणतः लाखो मतदार असतात. आता कोणीही उमेदवार जरी असला तरी तो प्रत्येक मतदारापर्यंत असा फिजिकली पोहोचू शकत नाही, त्याच्याशी बोलू शकत नाही, त्याच्याशी हँडशेक करू शकत नाही. मग त्यांच्यापर्यंत पोहोचते त्याची प्रतिमा. ती प्रतिमा सोशल मीडियाच्या माध्यमातून, टेलिव्हिजनच्या माध्यमातून, पत्रकांच्या माध्यमातून, त्याच्या भाषणांच्या माध्यमातून पोहोचत असते. म्हणजेच हा प्रतिमांचा खेळ आहे आणि हा खेळण्यासाठी लागते ती एक धूर्त खेळी, एक strategy. Remember, it's the strategy that is the king, be it consumer marketing or political marketing. दरवर्षी कन्झ्युमर मार्केटमध्ये हजारो प्रोडक्ट लॉन्च होतात आणि जनता ती नाकारते. याचं कारण प्रॉडक्ट, प्राइस, प्लेस, प्रमोशन आणि पेस यातल्या कुठल्या तरी पीशी गणित बिघडतं आणि जनता ते नाकारते. पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये हेच आहे. दरवर्षी हजारो उमेदवार स्वतःचं नशीब आजमावण्यासाठी निवडणुकीत उतरतात. जनता काही निवडक मुठभर लोकांना निवडून देते आणि बाकीच्यांना नाकारते. तेच प्रॉडक्ट, प्राइस, प्रमोशन, प्लेस आणि प्राइस हे सगळं तिथेही लागू आहे, अगदी जसंच्या तसं. भारतामध्ये ओपिनियन पोल करणं ही काही सोपी गोष्ट नाही. याचं कारण अमेरिका, इंग्लंड याच्यासारखा हा एकजिनसी असा समाज नाही आहे. इकडे बहुजिनसी समाज आहे. इकडे जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर किंवा उत्पन्न गटाच्या आधारावर, श्रद्धास्थानांच्या आधारावर, प्रादेशिक अस्मितांच्या आधारावर असा हा सगळा समाज विखुरलेला आहे. जरी तो अंतर्गतदृष्ट्या एकच असला तरी देखील कोणती गोष्ट कोणाला कशी भावेल हे काही सांगता येत नाही. आणि ते शोधून काढणं म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, समुद्रातून एखादा गहाळ झालेला मोती शोधण्या इतकं कठीण आहे. <laughs> ओपिनियन पोलचे अंदाज चुकतात, त्याची अनेक कारणं आहेत. पण तुम्हाला खरं सांगू, ओपिनियन पोल करणाऱ्यांची अवस्था कशी असते ती म्हणजे तुम्ही गाडी चालवण्यासाठी ड्रायव्हिंग व्हीलवर असता, तुमच्या डोळ्यावर पट्टी असते आणि बाजूला जो माणूस बसलेला आहे तो तुम्हाला सांगत असतो. ओपिनियन पोल हे सांगायचं काम करतं. परंतु तुम्हाला हे कळायला उशीर होतो की समोर बघणारा माणूस समोर न बघता रिअर व्ह्यू मिररमध्ये बघतोय आणि आपले अंदाज व्यक्त करतोय की गाडी कशी चालवली पाहिजे. आता कळलं ओपिनियन पोल का चुकतात ते?
हे बघा, कन्झ्युमर मार्केटिंगमध्ये काय किंवा पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये काय, तुम्ही जे करता ना ते लोकांना पटलं पाहिजे, पटवून दिलं पाहिजे आणि तुम्ही ते केलंय याबद्दल त्यांच्या मनात एक प्रकारची कृतज्ञतेची भावना निर्माण झाली पाहिजे, तरच ते तुम्हाला त्याची पसंती देतात. तुम्ही जे बोलता, जे करता ते दिसलं पाहिजे. हाच तर फरक आहे. पूर्वी आपल्याकडे डेटॉल नावाचं प्रोडक्ट होतं. निर्जंतुक करण्यासाठी आपण अनेकांनी ते वापरलेलं आहे. तितकंच उत्तम एक प्रोडक्ट आलं, त्याचं नाव सॅव्हलॉन होतं. त्या काळामध्ये डेटॉल पाण्यात घातलं की पाण्याचा रंग बदलायचा आणि तो पांढुरका व्हायचा. सॅव्हलॉन मात्र तसं नव्हतं. लोकांना सॅव्हलॉन चांगलं आहे हे पटवून घ्यायला खूप उशीर झाला. लक्षात ठेवा, राजकारणामध्येही तसंच आहे. तुम्ही प्रश्न सोडवलेत, तुम्ही त्यासाठी प्रयत्न केलेत, हे नुसते प्रयत्न करून चालत नाही, त्याचं कम्युनिकेशन असावं लागतं, ती योग्य वेळी योग्य प्रमाणात करावं लागतं. जास्त केलं आणि अयोग्य वेळी केलं तर जनता तुम्हाला नाकारते, एवढं लक्षात ठेवा. युरोपातील एका फार्मा कंपनीचा मी अभ्यास करत होतो तेव्हा असं लक्षात आलं की त्यांची जी काही 200-300 प्रॉडक्ट होती, औषधं होती, गोळ्या होत्या, काही होतं, या सगळ्याचा रॉ मटेरियलचा रिपोर्ट, त्याच्या मॅन्युफॅक्चरिंगचा रिपोर्ट, त्याच्या डिस्ट्रीब्युशन आणि सेल्सचा रिपोर्ट अनेक राष्ट्रांमधला त्यांच्याकडे दररोज एकत्र यायचा आणि तो एकत्र येऊन त्याचं विश्लेषण केलं जायचं आणि पुढची स्ट्रॅटेजी ठरली जायची. मीही एका बहुराष्ट्रीय अशा IT training कंपनीचा प्रमुख होतो. जवळपास 3000 सेंटर्स होती. प्रत्येक सेंटरमध्ये त्या दिवशी किती एनरोलमेंट आल्या, किती इन्क्वायरीज आल्या, या सगळ्याचा लेखाजोखा, आपल्या कॉम्पिटिशनची ॲक्टिव्हिटी काय आहे याचा लेखाजोखा माहिती तंत्रज्ञानाच्या आधारे माझ्या टेबलावर दररोज यायचा आणि प्रत्येक देशागणिक, सेंटरगणिक निर्णय घेतले जायचे. हे सगळे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की वॉर रूम नावाची गोष्ट पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये इलेक्शनच्या काळात तुमच्या कानावर सातत्यानं पडत असते. वॉर रूममध्ये प्रत्येक मतदारसंघाचे असे डेमोग्राफिक आस्पेक्ट अत्यंत बारकाईनं नोंद केले जातात. त्यातले सूक्ष्मातिसूक्ष्म बदल हे सुद्धा धोरण ठरवायला विलक्षण कारणीभूत ठरतात. त्या ठिकाणची असलेली वृत्तपत्र, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स या व्यतिरिक्त तिथे घडणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी या सगळ्यावर तातडीनं आणि लगेच मात कशी करायची याची धोरणंसुद्धा तिथं ठरवली जातात. जशा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये बोर्डरूम असतात तशाच इलेक्शनच्या काळात राजकीय पक्षांसाठी वॉर रूम असतात. कॉम्पिटेटिव्ह इंटेलिजन्स म्हणजेच आपल्या विरोधी कंपनीच्या अत्यंत बारीक सारीक माहितीची खडानखडा आपल्याला लगेच खबर येणे, याला कॉर्पोरेट क्षेत्रात विलक्षण महत्त्व आहे. याकरता अनेकदा एक सेपरेट योजना आखली जाते आणि राजकारणात विशेषतः निवडणुकीच्या काळात याला प्रचंड महत्त्व आहे.
प्रत्येक मतदारसंघातल्या छोट्या मोठ्या घटना, त्याच्या नोंदी, प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्याचे रुगवे फुसवे, त्या व्यतिरिक्त त्याची इतर सगळी केलेली मूव्हमेंट हे ट्रॅक करण्याकरता एक यंत्रणा कार्यरत असते. त्या यंत्रणेवर जेवढी तुमची हुकूमत, जेवढी त्याची अचूकता, तेवढं तुमचं यश. Competitive intelligence is the name of the game, be it consumer marketing or political marketing. News channels, websites, newspapers, इतकंच काय तर सोशल मीडियावर येणारे लेख, व्हॉट्सॲप ग्रुपवर व्यक्त केली जाणारी मतं, या सगळ्यातून दिसणारा जनमानसाचा कौल, या सगळ्याचा दररोज मतदारसंघ निहाय गणिक असा लेखाजोखा मांडावा लागतो. तेव्हा कुठे तुम्हाला जनतेची नाडी कळते. कधीकधी निवडणुकीमध्ये एखादी गोष्ट ठरवताना अनरिलेटेड अशा डाटाचाही विलक्षण उपयोग होतो. मागच्या एका निवडणुकीमध्ये एका राजकीय पक्षाला मी सल्लागार होतो आणि तेव्हा एका भागामध्ये दुचाक्यांपेक्षा मोबाईल, विशेषतः स्मार्टफोनची विक्री जास्त आहे असा आकडा माझ्यासमोर आला आणि एका रात्रीत मी संपूर्ण कॅम्पेनचं चित्र पालटून टाकलं आणि ते स्मार्टफोनवरून प्रचाराचं तंत्र अवलंबलं. अर्थात ते यशस्वी झालं, तो पक्ष विजयी झाला. पण याचा अर्थ सगळंच काही अशा आभासी पडद्यावर तुम्हाला जिंकता येईल असं नाही आहे. लक्षात घ्या, मोबाईलवरून सोशल मीडियावरून केलेलं मार्केटिंग म्हणजे 49%. 51% तुम्ही काय आहात, किती सचोटीनं काम केलं आहे आणि तुमचे कार्यकर्ते किती तळमळीनं तुमच्याकरता राबतायत याच्यावरच यश असतं. तळमळीनं राबणारे कार्यकर्ते याला पर्याय नाही. आता कळलं पन्ना प्रमुखाला काय महत्त्व आहे ते आणि भारतीय जनता पक्ष का जिंकतो ते. It's a winning election machine. घोषणा या राजकीय प्रचाराचा आत्मा आहे, तसंच आकर्षक स्लोगन या कंझ्युमर मार्केटिंगचा आत्मा आहेत. आत्ता जर का मी एखादी स्लोगन तुम्हाला सांगितली तर तुम्हाला चटकन ते प्रॉडक्ट डोळ्यासमोर येतं. उदाहरणार्थ, क्या स्वाद है जिंदगी में, बरोबर कॅडबरी. कॅडबरीची ही अफलातून घोषणा आहे. किंवा ढूंढते रह जाओगे सर्फ एक्सेल. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की या एका वाक्यातून ते प्रोडक्ट तुमच्या समोर येतं. तसंच मोदी की गॅरंटी, मोदी है तो मुमकिन है, अब की पार 400 पार, या सोप्या सोप्या शब्दातून एक आक्रमक आश्वासकता आपल्या समोर येते आणि घोषणा निवडणूक जिंकायला कारणीभूत ठरतात. अर्थात निव्वळ घोषणांवर निवडणूक जिंकायला येत नाही हे इंडिया शायनिंगनी सिद्ध केलं होतं.
जेवढे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ह्या घोषणा पोचून त्यांना मतदान करण्याकरता बाहेर काढणारी यंत्रणा त्या काळात राबवावी लागते. That is called micro management. तिथंच तर सगळा कणा आहे. तो मायक्रो मॅनेज करणारा तुमचा पक्षाचा तळातला कार्यकर्ता आणि त्याचा त्याच्या पक्षाच्या नेतृत्वाशी असलेला कनेक्ट, त्यांची एकनिष्ठता ही महत्त्वाची. कंझ्युमर मार्केटिंगमध्ये नेहमी सांगितलं जातं की तुमचा ग्राहकाशी संपर्क असलेला, थेट रोज बोलणारा तुमचा सेल्समन किती तळमळीनं तुमचं काम करतो याच्यावर तुमच्या कंपनीच्या प्रॉडक्टचं यश अवलंबून असतं. <laughs> इथं वेगळं काय बोललो मी आत्ता? निवडणुकीत हेच तर घडतंय. अनेकांना असं वाटतं की ॲडव्हर्टायझिंगचा धडाका उडवला की आपल्याला निवडणुका जिंकता येतील. 1989 साली काँग्रेसनी एक कॅम्पेन रचली होती आणि अफलातून अशी ॲडव्हर्टायझिंगची यंत्रणा त्याकरता राबवली. जवळपास प्रत्येक वृत्तपत्रातला front page my heart beats for India याच्याकरता त्यांनी बुक केला होता. विरोधी पक्षांच्या आघाड्या कमकुवत, कुचकामी ठरल्या होत्या आणि ते दाखवण्याकरता त्यांनी एका खुर्चीवर कसे विंचू, साप अशा सगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या. ही एक निगेटिव्ह कॅम्पेन होती आणि it backfired. Obviously it is backfired. Campaign ही नेहमी सकारात्मक असली पाहिजे, ती खोटी असता कामा नये. लक्षात ठेवा, शेंदूर फासल्यानंतर प्रत्येक दगडातून देव निर्माण होत नाही. तो निर्माण व्हायला एक आत्मिक अधिष्ठान असावं लागतं. ते आत्मिक अधिष्ठान आहे अशी जाणीव जेव्हा भारतीय जनमानसाला होते तेव्हाच जनमानस त्याच्या पदरात आपल्या पसंतीचं माप टाकतो. लक्षात ठेवा, no advertising can sell a bad product. Robert स्टीव्हन्सनचं एक वाक्य आहे, everyone lives by selling something. प्रत्येकजण काही ना काहीतरी विकूनच आपली गुजराण करत असतो किंवा आपल्या जीवनाचं सार्थक शोधत असतो. एखादी कंपनी एखादं प्रॉडक्ट विकते तर कुणीतरी आपण चांगलं काम करू शकतो हा वादा विकत असतो. Everyone lives by selling something. त्या सेलिंग आणि बाईंग प्रोसेसमध्ये किती सच्चाई आहे हे सर्वसामान्य माणसाला त्याच्या आंतरिक जाणीवांमुळे ताबडतोब कळतं. म्हणून तर डोळे मिटून ते टाटा नावाच्या किंवा चितळे नावाच्या ब्रँडवर विश्वास ठेवतात. ग्राहकाची मतं, त्याच्या खरेदीच्या सवयी, त्याच्या खरेदीची ठिकाणं, खरेदीची त्याची किमतीची पसंती, हे सगळं ट्रॅक करण्याकरता कन्झ्युमर मार्केटिंग रिसर्च असतं आणि पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये ओपिनियन पोल असतो. तो ओपिनियन पोल विलक्षण महत्त्वाचा आहे. याचं कारण जनमानस वेगानं बदलतंय. कुंपणावर बसणाऱ्या मतदारांची संख्या ही 1989च्या आधी फक्त 6% होती, आता 30%च्या आसपास आहे. म्हणजे ती शेवटच्या क्षणी कल कोणाचा आहे हे बघून मतदान करत असते. त्यामुळे ज्याला आपण म्हणतो व्होट बँक, या अतिशय कमी होत चालल्या आहेत. तर हवा कोणाची आहे याच्यावर मतदान होत असतं, म्हणून ओपिनियन पोल अतिशय महत्त्वाचा आहे. तो जितक्या शास्त्रोक्तपणे केला जातो तितका त्याचा परिणाम निश्चितपणे मिळतो.